नमस्कार मंडळी, मी विश्वजित सूर्यवंशी. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो मी पांडेश्वरला. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील बऱ्याच मंदिरांचे पांडवांना श्रेय दिले जाते आणि पांडेश्वर हे एक त्यापैकीच एक आहे. तर मित्रांनो, स्थानिक लोककथा म्हणतात की ते पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं. जरी ही निव्वळ अफवा असली तरी धार्मिक बाबतीत श्रद्धा पाळणे चांगलेच. मंदिराची मूळ स्थापत्यशैली यादवांची आहे आणि नंतरच्या जीर्णोद्धारात ती मराठ्यांची आहे. तरीही हे नाव पांडवांकडून आणलं गेलं आहे. पांडवांनी मंदिर बांधल्यामागे एक मनोरंजक कथा आहे, तर ती कथा आपण जाणून घेऊ. पांडेश्वर हे गाव पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात असून या गावाची सर्वात मोठी ओळख म्हणजे गावाला वळसा घालून जाणाऱ्या करा नदीच्या काठावर वसलेलं हे पांडेश्वर महादेवाचं मंदिर. मंदिराची रचना साधी पण सुंदर आहे. प्रवेश करताच मनाला शांती मिळते. मुख्य देवता पांडेश्वरनाथ म्हणजेच शिव आहेत. येथील मूर्ती आणि शिल्पकला खूप सुंदर आहेत. मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे. जेव्हा आपण मंदिराच्या परिसरात प्रवेश करतो तेव्हा आपल्याला महाभारतातील 5 पांडवांपैकी काहींची मंदिरे दिसतात. उदाहरणार्थ भीम, युधिष्ठिर आणि सहदेव यांची. मंदिराच्या आतमध्ये महादेवांच्या पिंडी देखील ठेवलेल्या आहेत, जिथे भक्त शांतपणे प्रार्थना करतात. पांडेश्वर मंदिराची ही दर्शनी बाजू म्हणजे समोरची बाजू पाहता येते. इथे तुम्ही पाहू शकता अफाट सुंदर कोरीवकाम केलेलं आहे. अगदी अशाच प्रकारचं मंदिर पुरंदरमध्ये असलेल्या भुलेश्वर महादेवाचं मंदिर आहे. इथल्याही प्रवेशद्वाराजवळील बाजूस द्वारपालांच्या मूर्ती दिसतात, पण दुर्दैव म्हणजे या मूर्तींची मोठ्या प्रमाणात तोडफोड झालेली आहे. इतिहास सांगतो की जेव्हा मुघलांनी आपल्या स्वराज्यावर आक्रमण केलं तेव्हा त्यांनी धार्मिक स्थळांची विशेष तोडफोड केली. त्यामुळे इथल्या मूर्तींचेही हातपाय तुटलेले दिसतात, अगदी भुलेश्वर मंदिरातील मूर्तींच्या प्रमाणे. मंदिराच्या समोर नंदी महादेवांची सुंदर आखीव रेखीव मूर्ती पाहायला मिळते, जी संपूर्ण परिसराला एक शांत आणि पवित्र वातावरण देते.
नंदीपासून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला एक मनोरा दिसतो आणि त्या मनोऱ्याला छोट्या छोट्या पायऱ्या दिसतात आणि त्या पायऱ्यांमधून एका वेळेस एकच माणूस जाईल अशी वाट आहे. तर तुम्ही पाहू शकता ती वाट, एका वेळेस एकच माणूस ह्या मनोऱ्यातून वरती जाऊ शकतो. तेव्हा चारही बाजूंना अनेक कोनाडे दिसतात. मला वाटतं की त्या प्रत्येक राहणाऱ्या देवतांच्या प्रतिमा असाव्यात, पण आता त्या सर्व रिकाम्या आहेत. स्तंभाच्या शैलीवरून असं दिसून येतं की मंदिराचा हा भाग खरोखरच यादव काळातील आहे आणि तो नारंगी रंगाच्या मार्गाच्या आणि गर्भगृहाच्या अगदी विरुद्ध आहे, ज्याच्या पलीकडे मराठ्यांनी बांधले असल्याचे दिसते. मंदिराच्या आतमध्ये असलेलं हे भगवान शंकराचं भव्य शिवलिंग अतिशय सुंदर दिसतं आणि ते 3 फुटाच्या मयूर सिंहासनावर असून महाराष्ट्रात इतकं सुंदर शिवलिंग क्वचितच पाहायला मिळतं. भगवान शंकराचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला ओवऱ्या दिसतील आणि मंदिराच्या भिंतींवर छोटे छोटे जागा दिसतील ज्यामध्ये मूर्ती ठेवलेल्या आहेत. आणि ह्या ओवऱ्या तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर ओवऱ्या आहेत. आणि ओवऱ्यांच्या बाजूलाच श्री गणेशाचं आणि गणेशाच्या पाठीमागं कुंतीदेवींचं मंदिर पाहायला मिळतं आपल्याला. तर चला आपण ते बघू.
मित्रांनो, इथून याला वर वाट आहे. वर आल्यानंतर हा व्ह्यू परिसर असा दिसतो. तर आता आपण खाली जाऊ इथून.